तुला दिसत नाही का? काना पण आहे अजून.
दाखल जुळा तो दिसत नाही का? ए, कोण बोला आंधळ, तू का मी आंधळ?
तुम्हाला अंदाज बोलला मी माहिती कोण आहे?
सांग बरं, कोण तू?
मी जेलमधून सुटून येईल, तुझ्या अशी झापट टाकेन ना.
जेलमधून?
दोघांचं कसं चालू आहे काय मी कावाचं? थांब, आलो जाऊन यांच्याकडे बघ. काय चालू आहे दोघांचं कावाचं? करे भाऊ चाळे समजत नाही, इकडे लोक झोपेले.
मध्ये मध्ये नको येऊ, तू सांगतो तुला.
मध्ये मध्ये नको येऊ म्हणजे?
अरे, मी जात होतो समोर, मला धक्का येईल लागो, तर मी जेलमधून सुटून आलो म्हणे.
जेलमधून? लोकांना सांगू राहिलं जेलमध्ये सुटून आला तो.
मग खरंच जेलमधून सुटून येले. माझ्या कपड्याकडून पाहू, खरंच जेलमधून सुटून येले.
काय म्हणा तुला?
जेलमधून सुटून आलो म्हणे.
अरे, ते दहावीची परीक्षा झाली, हॉस्टेल सुटून आलेला आहे. करे ते तेवढं पहिले.
काय?
पेन.
थांब, तुझ्या नंतर बघ, मला कोण
वकील चालू.
काय रे, तुमच्या दोघांची काय?
बायाला एवढी गाडी गाडी लागली, त्याचे काय करायचं?
तुला खर्च नाही द्यायचं, त्याला त्याला फोन लावते.
चालू आहे.
त्याला फोन लाव त्याला, आत्ता जेल मधून सुटून ये. थांब, तू नावाची कंप्लेंट देतो.
थंड तुला पाणी नाही तुझ्याकडे. वकील डायरेक्ट केस देऊन ये, केस लाव. चालू तिकडे पाच
तो एकच मॅटर केलाय पुण्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात, एकच मॅटर केलाय पुण्यात.